श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना स्वामी हे आपल्या भक्तांच्या नेहमी बरोबर राहत तर असतातच, आपल्या भक्तांना नेहमी संकटातून, दुःखातून, अडचणीतून बाहेर काढत असतात. आपल्या भक्तांच्या क्षणोक्षणी स्वामी बरोबर राहतात. आपल्या भक्तांना नेहमी बरे वाईट चांगले लोकांची भेट घडवून आणत असतात का आणि जी वाईट लोकं असतात, जे त्यांचं नुकसान करणारे असतात, जे आपल्या भक्तांना त्रास देणारे असतात, तर अशांपासून स्वामी नेहमी आपल्या भक्तांचं रक्षण हे करतच असतात. कारण त्यांना ते नेहमी आपल्या भक्तांच्या सुखाचाच विचार करत असतात आणि त्यामुळे एक ईश्वराची भक्ती, स्वामींची भक्ती केल्यामुळे त्या भक्तांच्या बरोबर एक सुरक्षा कवच निर्माण होत असते. त्यामुळे कधी कोठे कोणीही कोणत्या जागेवर कधी कोणाला माहीत नसतं की कोणती जागा कशी आहे. त्यामुळे स्वामी नेहमी आपल्या भक्तांच्या बरोबर राहतात आणि एक सुरक्षा कवच आपल्या भक्तांच्या बरोबर निर्माण करतात आणि त्यामुळे आपल्या भक्तांचं नेहमी हे रक्षण करतच असतात. आणि त्या जेव्हा जेव्हा स्वामींनी आपल्या एखाद्या भक्ताने स्वामींच्या सेवेचा मार्ग निवडलेला आहे तर त्याच्या आयुष्याचा योगक्षेम हे स्वतः स्वामी चालवत असतात. त्यामुळे त्या भक्ताला कधीही घाबरण्याची गरज नसते की स्वामींची भक्ती करत असल्यानंतर कधीच कोणत्या गोष्टींचा सामना त्या भक्तांना करावा लागत नाही. तेव्हा मात्र स्वामी सुंदर सुंदर अनुभव हे देत असतात आणि आपल्या भक्तांना हे नेहमी जाणवून देत असतात की एक दैवी शक्ती आपल्याबरोबर आहे. तर असेच स्वामींचे अनुभव जेव्हा नवीन नवीन चमत्कार भक्तांच्या बरोबर घडतात तेव्हा अनुभव निर्माण होतात. तर आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताई या पुणे येथील राहणाऱ्या आहेत. तर त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी केलेले चमत्कार ऐकूया ताईंच्याच शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. श्री स्वामी समर्थ.
मला अनुभव शेअर करायचा होता.
हां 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 करा ना.
बोलू का?
हो चालेल ना. नाव सांगायचंय का तुम्हाला?
नको, नाव नाही सांगत मी.
बरं, जिल्हा तालुका काय सांगायचंय का?
मी पुण्यात राहते, पुण्यात.
बरं चालेल.
हो हो हो.
काय?
माझे मिस्टर आहे ना रेल्वेमध्ये OS होते, ऑफिस सुप्रिटेंडेंट होते.
हां, हां.
आणि आम्हाला ना रेल्वेचा पास फ्री होता फर्स्ट क्लासचा.
हां, हां.
आणि आता रिटायर झालेत ते.
हं.
तर आमच्याकडे ना एक योगा क्लास चालतो. तर योगा क्लासतर्फे आहेत ना आम्ही सतत पिकनिकला जातो आणि आम्हाला पास फ्री आहे ना, तर आम्ही पिकनिकला जातो सतत.
हां. हां, हां, हां. हां, हां.
तर आम्ही ना पहिल्यांदा तुम्हाला माझा अनुभव सांगते. आम्ही केरळला गेलो होतो, केरळला बरं का.
बरं. हं.
तर बसमध्ये मी अशी बसले होते दुपारी 12 वाजता आणि तिथं गाण्याच्या भेंड्या वगैरे चालू होत्या.
हां, हां. हं.
तर मग माझं डोकं उठायला लागलं. मला शांत बसायची सवय ना.
हां, हां.
तर मी म्हटलं बाई, आमचे मिस्टर काय म्हटले की डोळे झाकून शांत बस, कुणाच्या नादी नको लागू, त्यांना एन्जॉय करायचा करू दे म्हटले ते.
हं. हं, हं.
म्हटले ठीक आहे. मग डोळे झाकून शांत बसले. हिमालयात आहे ना माझे वडील जाऊन 40 वर्ष झाले, माझे वडील हिमालयात बसलेत वरती बरं का.
हां. हां. अरे बापरे!
आणि हो हो आणि मला अक्का म्हणतात ना सगळेजण, मी घरात सगळ्यात मोठी मी आहे ना, तर अक्का म्हणतात मला.
हं, हं.
तर मग वडील काय म्हटले माझे की अक्का तुला खूप त्रास आहे मला माहिती आहे, तू भिवू नकोस, मी आहे तुझ्यासाठी वरती जप करत बसलोय म्हणे.
अरे वाह! <chuckles>
हो हो. मग मी काय केलं, ट्रिपवरनं आले आणि जरा मी थोडी म्हणजे थंडीताप होता मला, तर 4 दिवस मी झोपून होते बरं का.
हं. हां.
मग मी काय केलं, म्हटलं बाई मला असं वडिलांनी स्वप्नात काय येऊन सांगितलं, असं काय येऊन सांगितलं.
हं.
नंतर मला कळलं की ते वडील नव्हते, ते स्वामी होते.
हो ना, हो ना.
हो हो, स्वामी होते ते. मग माझ्याकडे स्वामींचा फोटो होता, तो मी ह्याच्यावर टाकला होता, कपाटावर टाकला होता.
हां. हां, हां.
मग मी काय केलं, मला तब्येत बरी नसताना पण मी तो फोटो काढला, चांगला स्वच्छ पुसला, घर चांगलं सगळं स्वच्छ करून घेतलं.
हां. हां.
माझा बंगला आहे खूप मोठा, 6 बेडरूमचा.
हां. हां.
तर मग सगळं ते घर सगळं स्वच्छ वगैरे करून घेतलं. मी एवढी आजारी असताना पण ते सगळी स्वच्छता केली अहो मी.
अरे वाह!
आणि गुरुवारी मग मी ते फोटो मांडला आणि म्हटलं बाई आता हे स्वामींची पूजा कशी करायची, मला काहीच माहित नव्हतं त्यातलं अहो.
हं. हां.
हा, तर हे कसं करायचं.
हां, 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 हां.
तर मी मोबाईल उघडलं ना, सगळं स्वामींचं आलं की ते चरित्र सारामृत वाचायचं, तारक मंत्र म्हणायचा, ते सगळं सगळं.
हं. अरे. हं. हं.
मग मी ते दिवसभर काय केलं, सगळं बघत बघत बसले आणि दुसऱ्या दिवसापासून मग मी ते सगळं चालू केलं.
हां, हां, हां.
आता माझ्याकडे पुस्तक पण नव्हतं.
हां.
मग त्या एका युट्यूबवर एका बाईने ॲड्रेस दिला होता की तुम्हाला पुस्तक स्वामी चरित्र सारामृत जर मागवायचं असेल तर इकडे इकडे मला ऑर्डर करा.
हां.
मग मी त्या बाईला फोन केला.
हां.
मग ती म्हटली पैसे पाठवा. अगो बाई म्हटलं ते माझ्याकडे ऑनलाईन वगैरे काही नाही आहे आणि इथं बँका वगैरे पण जवळ नाही, आता कसं.
हां.
मग माझ्या मुलीला सांगितलं, म्हटलं अगं असं असं आहे म्हटलं मला करायचं आहे. ती म्हटली मम्मी किती पैसे पाठवायचे मला सांग, मी पाठवतो. मग तिने पाठवले तिच्या म्हणजे तिच्या सासर घरून तिने मला पाठवले.
हां.
म्हटलं बाई माझ्या मुलीने तुम्हाला पाठवून पैसे बघा म्हटलं तुम्ही. मग त्या बाईने मला बुधवारी लगेच मला ते स्वामी चरित्र सारामृतचं पुस्तक वगैरे आणून दिलं.
हां. अरे वाह!
मग मी माझ्या मुलाला काय म्हटलं, अरे माझा मुलगा डॉक्टर आहे, तर मग मी त्याला काय म्हटलं, अरे हे तारक मंत्र आहे म्हटलं, स्वामींचा म्हणायचा असतो, तर ह्याचं काय करावं लागेल.
हं.
तर म्हटलं थांब मम्मी माझ्याकडं OPD मध्ये ना हे आहे, ते काय कम्प्युटरवर नाही का करून देतात ते आहे म्हटलं, देतो करून म्हटलं.
हां, हां. हं.
मग म्हटलं आता काय करायचं, लगेच स्वामी अष्टक आलं. तर म्हटलं हे अष्टक पण आलंय रे.
हां.
दुसऱ्या दिवशी मी त्याला म्हटले, तर म्हटलं आणतो मी, आणतो दे.
हं.
मग दिलं त्यांनी. मग तिसऱ्या दिवशी ते हात जोडून नाही का गुरुनाथा ती अर्धी आली.
हं. हां. हां. हं.
मग मी त्याला दुसऱ्या दिवशी म्हटलं, अरे हे पण आणायचंय. तो म्हटलं तुला काय लागेल ते मला सांग, मी सगळं आणतो म्हटलं.
अरे वाह! हां.
मग त्याने मला आणून दिलं. मुलगा माझा फार समजदार आहे. म्हणजे माझी दोन्ही मुलं इतकी हुशार आहेत ना, खूप हुशार आहेत माझी मुलं.
हां.
मुलगी माझी MCom झालेली आहे, बँकेत सर्व्हिसला होती, आणि मुलगा माझा डॉक्टर आहे, सून पण डॉक्टर आहे माझी.
हां, हां. हां.
हां, तर मग आता हा माझा पहिला अनुभव.
हां, हां.
मग दुसऱ्यांदा काय झालं, आम्ही ना ह्याला गेलो, MPला गेलो, मध्य प्रदेशला.
हां, हां, हां.
तर माझी तब्येत जरा बरी नव्हती. तर मिस्टरांना मी काय म्हटलं, मला नाही यायचं म्हटलं, जा तुम्ही.
हां.
तर मग मिस्टरांनी काय केलं, रिझर्वेशन केलं आणि त्यांना रिझर्वेशन मिळालं पण.
हां.
आणि मग 4-5 दिवसांनी आमच्या इकडच्या सगळ्या लेडीज काय म्हटल्या, अहो तुम्हाला असं किती बरं नाहीये म्हणे, काय होत नाही, चला म्हणे चला.
हं. हं. हां.
तर म्हटलं आता काय करायचं, ह्या बायका पण म्हणतात चला चला, आता काय करायचं. मग मी यांना सांगितलं, म्हटलं अहो त्या लेडीज सगळ्या म्हणतात चला चला, काय करायचं.
हं.
तर हे म्हटले आता पास सारखं सारखं तुझा पास काढायचा का म्हणे, एक काम कर, असू दे पैसे गेले हरकत नाही, मी तुझं तिकीट काढतो म्हटले.
हं, हं.
मग यांनी काय केलं, डायरेक्ट तिकीट काढलं, माझ्या हातात दिलं मला.
हां.
तर मला म्हटले रिझर्वेशन नाहीये. मग ह्यांचं ओळखीचा माणूस होता ना, त्याने मला रिझर्वेशन पण करून दिलं.
हं. हं. हं.
तर आम्हाला रिझर्वेशन कसं मिळालं, यांना 35 नंबर मिळाला, मला 36 नंबर मिळाला बरं का.
हां, हां.
जाताना आमचं रिझर्वेशन झालं.
हां, हां.
आता 15 दिवस चांगलं फिरलं फिरलं. MPला एवढी थंडी होती, एवढी थंडी होती, बाप रे, 4 डिग्री सेल्सिअस थंडी आहो.
हं. अरे बापरे! हां.
आणि आम्ही खूप दमलो होतो ना. मग मग म्हटलं, हे म्हटलं अगं येताना रिझर्वेशन नाहीये.
हं.
तर मला माहिती आहे माझ्या मिस्टरांचं क्रेडिट खूप चांगलं आहे ना, तर TC वगैरे आम्हाला पटकन देईल ना.
हां.
तर आमचे मी म्हटलं अहो तिकडच्या लेडीजला म्हटलं अहो आमचं रिझर्वेशन नाहीये. तर त्यातला एक माणूस काय म्हटला, नाहीतर तुमचे मिस्टर रेल्वेचे जावं आहेत, मिळेल की तुम्हाला रिझर्वेशन, तो माणूस म्हटला.
हं. हां, हां, हां.
तर म्हटलं मिळेल, आता ह्यांची ओळख वगैरे आहे सगळीकडं, तर म्हटलं मिळेल नाही का.
हां. हां, हां.
आम्ही आलो बाई, ती MPला बसलो आम्ही, 5:30ला गाडी होती आम्हाला.
हां, हां.
आम्ही 5 वाजता आम्ही आलो स्टेशनला.
हां.
तर तिथं होता TC, गाडीच्या बाहेर TC होता.
हं.
तर हे म्हटले थांब, TCच्या भोवती खूप गर्दी होती, खूप गर्दी होती बरं का.
हां, हां.
तर मग हे काय म्हटले की थांब मी TCकडनं रिझर्वेशन काढून घेतो.
हां.
मग हे TCला सगळी गर्दी गेल्यानंतर हे म्हटले की एक रिझर्वेशन पाहिजे. तर तो TC काय म्हटला, सॉरी म्हणे, आज गाडी फुल आहे म्हणे, एक पण तुम्हाला जागा मिळणार नाही.
हं. अरे बापरे! मग?
तो म्हटला.
हां.
मग मी यांना काय म्हटलं, अहो एक काम करा, तुमचं सीट कुठं, तुमचं आहे का रिझर्वेशन म्हटलं, एक काम करा म्हटलं, मी तुमच्या जागेवर जाऊन बसते म्हटलं, किती वेळ उभं राहणार नाही का आपण.
हां, हां.
तर हे म्हटले जा 35 नंबरला जा.
हां.
मग आली बाई मी 35 नंबरला, बघितलं तर यांचा 35 नंबर वरती होता.
हं. हां.
आता मला काय वर चढता येत नाही वरती. हा, तर मग खाली 36 नंबर होता.
हं, हं.
मग 36 नंबरला मी बसले आणि स्वामींचा धावा करू लागले की स्वामी मला काहीतरी म्हणजे रिझर्वेशन मिळू द्या, कारण रात्रभर गाडीत जायचंय ना.
हं. हां. हो, हो.
तर मी म्हटलं बाई स्वामी मला जागा मिळू द्या, जागा मिळू द्या. मग हे म्हटले थांब जरा, TCला मी जरा काहीतरी करतो बघतो, पण गाडी पण फुल आहे ग, काय करायचं आता. तर म्हटलं बघू बाई आता काय करायचं.
हां.
मग रात्री आम्ही 1 वाजेपर्यंत TCची वाट पाहिली, TC काय आलाच नाही.
हं. हां. हं.
आणि मी 36 नंबरला बसले ना, हे काय माझे मिस्टर काय म्हटले, जर कोणी येणार असेल ना 36 नंबरला तर सांग तू त्यांना की तुम्ही वरती जाता का, मग आपण दोघं जण इथे ऍडजस्ट होऊ, मला म्हटले ते.
हां. हं. हां. हां, हां.
तर मी म्हटलं बरं बरं चालेल म्हटलं.
हं.
1 वाजेपर्यंत वाट पाहिली. मग हे काय म्हटलं, तुझी तब्येत बरी नाहीये, एक काम कर तू झोपून जा, मी बसतो म्हणे, थोडा वेळ बसतो म्हणे मी.
हां. हं.
मग मी अंथरूण टाकलं आणि झोपले मी.
हां, हां.
म्हटलं बाई अचानक कुणी आलं बिलं तर नाही का.
हां, हां.
आणि रात्री मॅडम 2 वाजता एक माणूस खूप उंच होता, तो माणूस खूप उंच होता आणि त्याने ना भगवे कपडे घातले बरं, भगवे कपडे.
हां. हां.
हा. आणि आमच्या फर्स्ट क्लासला असं हे असतात ना, पडदे असतात ना ट्रेनला, मग त्याने काय केलं, पडदा बाजूला केला.
हां. हां, हां.
तशी मी घाबरले बाई, म्हटलं कोण माणूस आला नाही का.
हां.
तर मी म्हटलं क्या चाहिए, आपकी जगह है क्या? मी त्याला म्हटलं नहीं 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 नहीं, आपको जगह मिली?
हं.
म्हटलं नहीं मिली. ये जगह आपकी है का? तर म्हटलं नहीं नहीं मेरी नहीं है, आप बेफिक्र सो जाओ, बेफिक्र सो जाओ.
अरे अरे वाह! हां.
तर म्हटलं ऊपर कोण आहे?
हां.
तर मी म्हटलं मेरे हस्बंड आहे. त्याला म्हटलं मेरे हस्बंड आहे. अच्छा अच्छा, सो जाओ सो जाओ, उनको उठाओ मत, उठाओ मत, सो जाओ सो जाओ.
हां.
बाई म्हटलं हा माणूस कोण होता? मग मी काय केलं, परत पडदे बाजूला केले आणि 2 वाजता गाडी चालू होती बरं का.
हां.
मी सगळीकडे पाहिलं तर तो माणूस कुठेच नव्हता अहो.
अरे बापरे!
हो, कुठेच नव्हता.
हां.
मग म्हटलं बाई भगवे कपडे आहेत अंगामध्ये, माणूस एवढा उंच आहे म्हणलं तर हा स्वामी तर नाहीये.
हां, हां.
मी विचार केला तसं.
हां, हां.
मॅडम आम्हाला दुसऱ्या दिवशी 5:30ला आम्ही उतरलो, तोपर्यंत त्या जागेवर कुणी नाही आलं बघा.
हां. अरे बापरे! <chuckles> म्हणजे स्वामीचा
म्हणजे ती जागा मला स्वामींनीच दिली की नाही जागा ती मला.
हो ना, हो ना.
हो. मग मी म्हटलं तर हा अनुभव तुम्हाला सांगावा म्हणून मी तुम्हाला फोन केला, दुसरं काही नाही.
खूप छान अनुभव दिलाय की हो स्वामी.
हो, खूपच चांगला, हो हो हो, खूपच चांगला अनुभव दिला त्यांनी मला.
हं, हं, हं. खूप सुंदर अनुभव आहे ताई, शेअर करते मी.
हो हो हो, चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे, thank you.
हां.
ठेवू मग मॅडम?
चला श्री हो, हो, चला.
हां बोला. हो, हो, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
हो, श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप सुंदर होते. स्वामी शक्ती पाठीशी असल्यानंतर स्वामी नेहमीच कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येऊन आपल्या भक्ताचं सांत्वन करत असतात आणि आपल्या भक्तांना धीर देत असतात. जसे स्वामी म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, आणि त्या पद्धतीने स्वामी नेहमी आपल्या भक्तांच्या पाठीशी देखील असतात. तर खरोखरच या ताईंचा अनुभव खूप सुंदर होता, मला तर खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव शेअर होतो तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकून खूप लोकांना मदत देखील होते किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळत असते. त्यामुळे स्वामींनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी थोडासा वेळ काढला आहे ते म्हणजे तुमच्यासाठी आणि तुम्हाला अनुभव दिलेला आहे. त्यामुळे पुढील कार्य हे तुमचे आहे. तुम्हीच आता स्वामींची सेवेकरी वाढवण्यासाठी किंवा तुमच्यामार्फत कोणती तरी एखादी स्वामी सेवा घडावी यासाठी तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि श्री स्वामी समर्थांचं नेहमी नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.